एक काळ असा होता की जेव्हा घर मोठं असायचं, पण खिशात फार पैसे नसायचे. आज घरं लहान झाली आहे, पण कर्ज मोठं झालंय. तेव्हा लोक सायकलवर फिरायचे, पण तरीही चेहऱ्यावर समाधान असायचं. आज दारात चार चाकी आहे, पण मनात मात्र ताण आहे. म्हणतात ना, आपण श्रीमंत झालोय की फक्त श्रीमंतीचा दिखावा वाढलाय. आजच्या व्हिडिओतही आपण नेमकं हेच पाहणार आहोत की आपलं आर्थिक यश खरंच संपन्नतेकडे नेणारं आहे का, की ही आधुनिक श्रीमंती फक्त एक फुगा आहे जो कधीही फुटू शकतो. आणि आपले पूर्वज कमी साधनातही कसं भरभराटीचं जीवन जगले. त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी CA Pragya Shirdhankar, आर्थिक जागृतीमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. आकडे काय सांगतायत? तर भारताचा GDP 1991 पासून 13 पटीने वाढलाय. प्रत्येक शहरात गाड्या, AC, credit card, घरांचे EMI सगळं काही आहे. पण आनंदाच्या आकडेवारीत आपण कुठे आहोत? वर्ल्ड हॅपीनेस रिपोर्टनुसार भारत 2024 मध्ये 126व्या क्रमांकावर आहे. म्हणजे पैसा वाढलाय, संपत्ती वाढली आहे, पण आनंद मात्र कमी झालाय. आणि या सगळ्याचं कारण काय? तर आपल्या गरजा आणि आपली हौस यामधली रेष पूर्णपणे पुसली गेली आहे. आज आपण प्रत्येक गोष्टीसाठी अपग्रेड शोधतो, मग तो मोबाईल असो, गाडी असो किंवा आपले कपडे असो. पण स्वतःच्या मनाला आपण कधी अपग्रेड केलंय का? पूर्वीची घरं मोठी असायची. घराबाहेर सुंदर अंगण, विहीर, गोठा असायचा आणि सर्वजण एकत्र राहायचे. अगदी 4 पिढ्या एकाच छताखाली आपुलकीने राहायच्या. आज घरं कोटींची झाली आहेत, पण त्यात माणूस मात्र एकटा असतो. फ्लॅट 3 BHK असतो, पण तो घर वाटत नाही. आणि याचं कारण काय? तर पूर्वीची घरं एक व्यवस्था होती. अन्न, भाजीपाला स्वतःच्याच शेतातून, पाणी स्वतःच्याच विहिरीतून. पण आज सर्व काही मार्केटवर अवलंबून आहे. पूर्वीचं घर म्हणजे उत्पादनाचं केंद्र असायचं, पण आता ते फक्त उपभोगाचं ठिकाण राहिलंय. पूर्वीच्या पिढ्या ह्या बचतीवर जगायच्या, पण आज आपण EMIवर जगतोय. एका सर्वेक्षणानुसार शहरातील 68% कुटुंबाकडे किमान एक ॲक्टिव्ह लोन आहे. म्हणजे आपण घर घेतो, पण त्या घराची मालकी ही बँकेकडे असते. पूर्वी लग्नासाठी किंवा सणासाठी सोनं खरेदी केलं जायचं, पण आज तेच सोनं गहाण ठेवून आपण त्यावरती कर्ज घेतो.
पूर्वी पैसा हा मातीशी जोडलेला असायचा, पण आज पैसा फक्त तुमच्या मोबाईलच्या स्क्रीनवर दिसतो. पूर्वी नवीन कपडे किंवा नवीन साडी वर्षातून दोनदा मिळायची, पण तिचा आनंद हा वर्षभर टिकायचा. आज रोज नवीन कपडे येतात, पण मनात आनंद नाही. आरोग्याच्या बाबतीत तर परिस्थिती पूर्णपणे उलटी आहे. फास्ट फूड, स्क्रीन टाईम, ताण या सगळ्यामुळे लाईफस्टाईल डिसिजेस फार वाढले आहेत. इनफॅक्ट भारतात 2024मध्ये 7 कोटी लोकांना डायबिटीज होता. पूर्वी लोक सूर्योदयाला उठायचे, दिवसभर शेतात काम करायचे आणि रात्री सुखाने झोपायचे. आज आपण महागड्या मॅट्रेसवर झोपतोय, पण सुखाची झोप काही येत नाही. पूर्वी लग्न, सण किंवा एखादा कार्यक्रम हे सगळंच समाजाच्या एकत्र येण्याचं कारण असायचं. आज सोशल नावाचं काहीतरी आहे, पण त्यात खरा समाज हरवलाय. पूर्वी लोक म्हणायची की आपलं घर, आपली शेती, आपला समाज. पण आज प्रत्येक जण काय म्हणतो, तर माझं घर, माझी गाडी, माझा EMI. म्हणजे आज संपत्ती वाढली आहे, पण संबंध कमी झाले. आज आपण डिजिटल कनेक्शन कमवलंय, पण त्याच्या नादात ह्युमन कनेक्शन गमावलंय. आपल्या आजोबांकडे फार सेव्हिंग्ज किंवा इन्व्हेस्टमेंट्स नव्हत्या, पण मनात संतोष होता. आपल्यासारखं ATM card नव्हतं, पण विश्वासाचं बँक अकाउंट होतं. ते पिकाची जोपासना करायचे आणि आज आपण स्ट्रेसची करतो. त्यांनी जरी कमी कमावलं तरी जास्त वाटलंय. आज आपण जास्त कमवतो, पण वाटायला वेळच नाही. सो श्रीमंती म्हणजे फक्त पैसा नाही. श्रीमंती म्हणजे मनाचं समाधान आणि समाजाशी असलेली आपली नाळ. पैसा हा आवश्यक आहे, पण लक्षात घ्या की तो साधन आहे, आपलं लक्ष नाही. मालमत्ता घ्यायची आहे, बिंदास घ्या, पण त्यासाठी माणसं गमावू नका. टेक्नॉलॉजी वापरा आणि स्वतःला आणि आपल्या माणसांना वेळ द्या. आणि हो, मुलांना संपत्ती नाही तर त्यांना संस्कार द्या. आज आपण सगळेच जण या श्रीमंतीच्या शर्यतीत धावतोय, पण शेवटी प्रश्न हा आहे की आपण कुठे पोचतोय? पूर्वी माती होती म्हणून पीक होतं, आज कॉन्क्रीट आहे म्हणून श्वास घ्यायलाही जागा नाही. पूर्वी आपण घरं उभारायचो, पण आज फक्त भिंती उभारतो.
पूर्वी आपण आयुष्य जगायचो, पण आज आपण तेच आयुष्य फक्त टिकवतोय. कदाचित आता वेळ आलेली आहे थोडं थांबायची, विचार करायची आणि या आधुनिक श्रीमंतीच्या फुग्याला फोडायची. कारण हा फुगा फक्त बाहेरून श्रीमंतीचा दिसतो, कारण आतून तो पूर्णपणे रिकामा आहे. आता मला तुम्हाला विचारायला आवडेल की तुमचं मत काय आहे? आपण खरंच श्रीमंत झालोय की फक्त बाहेरून तसं दिसतंय? तुमच्या आजोबांच्या काळातलं जीवन आणि आजचं जीवन कोणतं जास्त श्रीमंत आहे? तुमचं उत्तर कमेंटमध्ये नक्की कळवा. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर त्याला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि Aarthik Jagruti या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आर्थिक जागरूकता हीच खरी संपत्ती आहे. Thank you.